श्रीराम समर्थ. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. भगवान गुरुदेव, आपल्या चरणकमली आमचे शतशः प्रणाम असोत. आम्हा संसारी लोकांच्या आत्मकल्याणासाठी अहोरात्र झटणे हेच आपले जीवनचरित्र होय. आम्ही आपले खरे मानसपुत्र आहोत. आपण भगवंताचे नामधन आमच्यासाठी ठेवले आहे. त्या नामात गोडी उत्पन्न व्हावी आणि आमचे मन नामात रंगून जावे, हीच आमची आपल्या चरणी एकमेव प्रार्थना आहे. जय जय रघुवीर समर्थ. श्रोता वक्ता श्रीराम समर्थ. श्री महाराजांनी आपल्याला काही आश्वासनं देऊन ठेवली आहेत. खरं तर सगळे सद्गुरू हे एकच असतात, कारण सद्गुरू तत्व हे एक आहे. त्यामुळे श्री महाराजांनी दिलेली आश्वासनं म्हणजे आपल्या सद्गुरूंनी दिलेली आश्वासनं आहेत असं आपण समजायला हरकत नाही. काय म्हणतात श्री महाराज? मी तुमचा सांगाती आहे, सावलीसारखा तुमच्या बरोबर आहे, ही भावना ठेवून घ्या. वाटेतील अडचणी येऊन जातील, त्या कळणार सुद्धा नाहीत. भगवंताचे अनुसंधान टिकेल अशीच उपाधी बाळगावी. उपाधीची हौस नसावी. उपाधीने शक्ती झिरपते. संकल्प नाहीसा करावा म्हणजे किती करावा, तर नाम सुद्धा थांबून जावे. कारण मी नाम घेतो हा सुद्धा एक संकल्पच आहे. अशा संकल्परहित अवस्थेत सद्गुरूची अनन्य शरण होऊन आपण आपला आनंद भोगावा. त्या स्थितीत सद्गुरूच आपले नामस्मरण करतात. आपण स्वस्थ आरामात राहतो. नामावर प्रेम करणे म्हणजे माझ्यावर प्रेम करण्यासारखे आहे. मला नामाशिवाय राहता येत नाही. जेथे नाम आहे तेथे मी आहेच. माझ्याकडे येऊन शिकायचे असेल तर ते हेच की परमात्मा सर्व करतो ही भावना ठेवायला शिकावे. नाम घेताना मला मनाने धरून ठेवा, म्हणजे माझे मन तुमच्या मनाची जागा घेईल. मग तुम्ही रामरूप व्हाल. माझे होणे कठीण नाही. मी नामात आहे. जो नुसता नामात राहील त्याला अखेरपर्यंत मी सांभाळीन. त्याची अंगलट माझ्यासारखी होईल. त्याची सर्व कामे आपोआप होतील.
डोळे उघडून जग नाहीसे होईल तर ते नामानेच होईल. हा माझा अनुभव तुम्ही घ्या, मला लुटून न्या. माझ्यापाशी आनंदाशिवाय दुसरे काही नाही. माझ्याकडून नाम आलेल्या साधकाला रंग आणि नाद असे दृश्यमय अनुभव क्वचित येतील. तो एकदम आनंदाला झुंबेल, पण त्याला वेळ लागेल. 24 तास माझा सहवास होण्यास नाम हाच एक उपाय आहे. माझ्या माणसांनी उगीच काळजी करू नये. मी त्याची हमी घेतली आहे. त्याने माझ्यावर श्रद्धा ठेवावी व नामात राहावे. नाम सूक्ष्मावर परिणाम करतो, तो लवकर दिसत नाही. मी तुमचा भार घेतला आहे. तुमच्या जीवाची मूर्ती घडवण्याचे माझे काम चालू आहे. मी सांगितलेले तेवढे करीन हा निश्चय करा. तुम्ही रामरूप व्हाल. तुमची देहबुद्धी क्षीण झाली की मी नामात कसा आहे हे तुम्हाला जाणवेल. तुमची देहबुद्धी क्षीण करणे हे माझे काम आहे. ते करताना जीवाला सूक्ष्म कष्ट होणारच, पण मी सदैव सांगाती आहे. त्या कष्टांची जाणीव कमी केल्याशिवाय मी राहणार नाही. मुळीच घाबरू नये. नामामध्ये प्राण ओतून ते घ्या, म्हणजे पुढील अवस्था आपोआप येतील. नव्हे, त्या येण्याचे माझ्याकडे लागले. अखंड नामस्मरण आणि भगवंताचे अनुसंधान याशिवाय मला काहीही प्रिय नाही. नामाची ज्योत जळती ठेवा, म्हणजे तुमच्या स्वाधीन होऊन मी राहीन. नव्हे, मी तुमचा ऋणी होईन. देहाच्या भोगांना मी कधी कंटाळलो नाही. तुम्ही माझे म्हणवताना देहाचे भोग शांतपणे भोगण्यात मी आहे. रामाला साक्ष ठेवून सांगतो, माझ्याशी आपलेपणा ठेवा. मला आवडते म्हणून नाम घ्या. तुमच्या पापाचा भार मी घेतला ही खात्री बाळगा. ते पाप पुन्हा करू नका. तुम्हाला रामाच्या चरणाशी नेण्याची हमी माझ्याकडे लागली. मनातले हवे नको पण नाहीसे कराल तर मी तुमच्याशी बोलू लागेल. माझे बोलणे म्हणजे अशारीरवाणी. ती ऐकायला येण्यास हृदयात नाम स्थिरावणे जरुरीचे आहे. तुम्हाला कळत नाही इतके तुमच्या मनात काय आहे ते मला कळते. ते ओळखून सुद्धा तुम्ही नाम घेता म्हणून मी तुमच्या मागे पुढे चालतो. माझ्या स्वतःच्या अनुभवाने मी सांगतो की भगवंताचे अनुसंधान ठेवून प्रपंच केला तर त्यात काहीच बिघडत नाही. बिघडणे आणि सुधारणे यांना अर्थच उरत नाही, कारण भगवंताचा प्रपंच भगवंत पाहून घेतो. नामस्मरण करताना तुम्ही मला पाहत नसाल, पण मी तुम्हाला पाहतो, कारण मी तुमच्या हृदयात आहे. तुमची देहबुद्धी कमी झाली की मी नामात कसा आहे हे तुम्हाला जाणवेल. तुम्हाला नामाची अत्यंत आवड लागली की माझा आनंद उचंबळून येतो आणि तुमच्यासाठी काय करू आणि काय नको असे मला होऊन जाते. जे नाम मी तुम्हाला दिले तेच नाम मी ब्रह्मानंदालाही दिले. त्यांनी ते सर्वस्व मानले. तुम्ही तसे मानित नाही. नुसत्या नामस्मरणाने ते इतके मोठे झाले. त्यांनी नुसते आज्ञापालन केले. तसेच माझ्या आशीर्वादाप्रमाणे तुम्ही वागाल तर काळाला देखील दूर साराल. मग संचितांची काय कथा?
हे वाक्य श्री महाराज छातीवर हात ठेवून बोलले म्हणजे किती निश्चयाने बोलले असतील बघा. माझ्या माणसाने म्हातारपणाची आणि अंतकाळची काळजी करू नये. संत आपल्या वचनात असतात तसा मी नामात आहे. जे नाम तुम्ही घेता ते मीच घेऊ होतो ही भावना ठेवून जगा. त्यात माझी संगत लाभेल. अंतकाळचे कष्ट जाणवणार नाहीत. मन विषयाकार होऊ लागले म्हणजे माझे स्मरण करावे. बऱ्याच वेळाने आठवण झाली तरी माझे स्मरण करावे. पुढे पुढे माझी लवकर आठवण होऊ लागेल. माझे होणे कठीण नाही. मी सांगितलेले स्मरणात ठेवावे. माझ्या सांगण्यात मी आहे. मला दुसरे कुठे पाहू नये. तुम्ही नाम तेवढे जतन करा. नामात मन ठेवा. हेच माझे खरे दर्शन आहे. रात्रंदिवस असे चित्तात आणावे की मी तुम्हाला शरण आहे, मला शरण व्हायला शिकवा. शेवटी सांगतो, नामाला शरण जा. मी नामाहून वेगळा नाही. मग अंतकाळी मी तुमच्या उशाशी आहे. जानकी जीवन स्मरण जय जय Ram. श्रीराम समर्थ.